नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शिवम पवार पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आहे आपल्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर, ज्याचं नाव आहे स्पर्धा जगत. आपण बघत होतो मित्र हो, आज एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी जे राज्यसेवेचा पेपर झाला आहे त्याबद्दल इतिहास विषयावरचा आपण व्हिडिओ टाकलेला आहे आणि या व्हिडिओमध्ये आपण भूगोलावरचे उत्तर बघणार आहोत. ठीक आहे, त्या व्हिडिओ जर आवडला असेल आवडत असेल तर व्हिडिओला जाता जाता लाईक करा, आपल्या गरजू विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा. ठीक आहे, आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि हे उत्तरे नाही का अपेक्षित आहे मित्र, हेच असतील म्हणून नाही. ठीक आहे, आयोग आपल्याला चांगल्या तऱ्हेने परिचित आहे, आयोग काही पण करू शकतं. ओके, कोणाला पण खोटं ठरू शकतं, म्हणून मी फक्त अपेक्षित उत्तरे देतो आहे जे माझ्या मते. ओके, बघा भूगोलावरचा हा पहिला प्रश्न आहे मित्र. खालील दिलेल्या पर्याय पर्यायातील संयुक्त संस्थानातील सर्वात लांब नदी, संयुक्त संस्थान म्हणजे युनायटेड स्टेट, युनायटेड स्टेटमधले सर्वात लांब नदी विचारली आहे. तर बघा सर्वात लांब नसी नदी तशी मिसुरी आहे, मिसुरी, पण मिसुरी इथे ऑप्शन नाही आहे. आणि दुसऱ्या नंबरची सर्वात लांब आहे ती आहे मिसिसिपी. तेव्हा पर्याय क्रमांक एक एक इथे योग्य होईल. पुढील प्रश्न बघा, खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? अरबी समुद्रात लक्षद्वीप बेट समूह आहे, हे योग्य आहे. नंतर भारताची सागरी सरहद किनारपट्टीपासून बारा नाविक मैल आहे, हे पण योग्य आहे. बंगालच्या उपसागरात अंदमान आणि निकोबार बेट आहे, हे पण योग्य आहे. परंतु भारत भारताची पाकिस्तान आणि बांगलादेश बरोबर जी भूसीमेची आहे ती नैसर्गिक सरहद आहे का? तर नाही, नैसर्गिक नाही. जसं की चीन आणि म्यानमारसोबत आपली नैसर्गिक भूसीमा आहेत, तसं बांगलादेश आणि पाकिस्तानसोबत नाही आहे. तेव्हा चुकीचा पर्याय होईल पर्याय क्रमांक चार. पुढील प्रश्न बघा, पुढील कोणत्या घटकांच्या माध्यमातून मासेमारी विकास कार्यक्रम प्रभावीपणे राबवला जातो? बघा, भारतीय मत्स्यपालक सर्वेक्षण, राष्ट्रीय मत्स्यपालन विकास मंडळ आणि मासेमारी बंदराचा विकास. ठीक आहे, ए बी सी, मांस बाजारपेठ वगैरे. बघा इथे मांस म्हटलं आहे म्हणून हे इथं चुकीचं ठरलं आहे. ओके, उत्तर काय होणार? ए बी सी, पर्याय क्रमांक तीन. पुढील प्रश्न बघा, महाराष्ट्रात कोणत्या प्रकारच्या जलप्रणाली आढळतात? ठीक आहे, जलप्रणाली, नदीच्या प्रणाली कोणत्या प्रकारच्या असतात? बघा वृक्षा वृक्षाकार आहे, कोकणामध्ये समांतर आहे, अनिश्चित प्रकारचे पण आहेत काही, ठीक आहे, आणि जाळीदार पण आहेत. तर पर्याय क्रमांक चार, वरील सर्व. बघा, विखुरलेल्या वसाहतीची खालीलप्रमाणे वैशिष्ट्ये आहेत. कोणते वसाहती विखुरलेल्या? डोंगराळ भागात, गवताळ प्रदेश, दाट जंगलाचा प्रदेश येथे प्राकृतिक व पर्यावरणीय प्रतिकूलतेमुळे विखुरलेली वसाहती आढळते, हे इथे योग्य आहे.
नंतर बी बघा, या वसाहतीमध्ये घरांची रचना ही एकाकी स्वरूपाची असते, हे पण बरोबर आहे. सी बघा, नदी डोंगर डोंगर रांगा, ठीक आहे, नदी आणि डोंगर रांगा ठीक आहे. रस्ते आणि रेल्वे मार्ग हे दोन इथे येणार नाही असं मला तरी वाटत आहे मित्र. आणि पर्याय क्रमांक चार, मैदानी भागात तर बिलकुल विखुरलेली नाही राहत, मैदानी भागामध्ये दाट वस्ती असतात, म्हणून सी आणि बी चुकीचं वाटतोय. ए बी पर्याय क्रमांक दोन हे बरोबर आहे. पुढील प्रश्न बघा, खालील विधानाचा विचार करून योग्य पर्याय निवडा. सन दोन हजार अकराच्या अंतिम जनगणनेनुसार महाराष्ट्र लोकसंख्येची सर्वात जास्त घनता मुंबई उपनगरमध्ये आहे का? तर हो. ओके, हे विधान बरोबर आहे. सन दोन हजार अकराच्या अंतिम जनगणनेनुसार महाराष्ट्रात लोकसंख्येच्या घनतेत कोल्हापूर जिल्ह्याचा पाचवा क्रमांक येतो, पाचवा. ठीक आहे, मुंबई उपनगर एक, मुंबई शहर दोन, ठाणे तीन, पुणे चार आणि कोल्हापूर पाच. ठीक आहे, तर दोन्ही विधाने इथे योग्य आहे, पर्याय क्रमांक चार. बावीसवा प्रश्न बघा, हेतवने प्रमुख जलसिंचन योजना खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? कोणते? हेतवने, तर हे आहे रायगडमध्ये, पर्याय क्रमांक चार. चंद्रपूर जिल्ह्यात खालीलपैकी कोणत्या ठिकाणी दगडी कोळसा सापडतो? बघा, घुग्घुसमध्ये मला माहीत आहे, तेलवसा मला माहीत आहे, ठीक आहे, आणि वणी तर येणारच नाही, म्हणजे वणी काय आहे? यवतमाळ, यवतमाळमध्ये आहे वणी. तर बी आणि सीचा ऑप्शन कुठे आहे बघा, डी नसलेलं म्हणजे चार तर येणारच नाही, ए बी सी होईल. ओके, बांदर, पर्याय क्रमांक एक. खालीलपैकी कोणत्या जलजन्य खडकाचा गुणधर्म नाही? कोणतं खडक? जलजन्य, पाण्यात असलेले खडक. एका एकाच खडकाच्या थरात अनेक आकाराचे कण संघटित झालेले असतात, बरोबर आहे. पर्याय क्रमांक दोन बघा, खडक अवाढव्य आकाराचे असून कठीण असतात, तर ते कठीण नसतात, ते मृदू असतात. खडकात प्रामुख्याने जीवावशेष आढळतात, हे पण बरोबर आहे. खडक मृदू असतात त्यामुळे त्यांची झीज लवकर होते, हे पण बरोबर आहे. आपल्याला चुकीचं विचारलं आहे, पर्याय क्रमांक दोन हे उत्तर होणार मित्र हो, गुणधर्म नसलेला.
पुढील प्रश्न बघा, खालीलपैकी सखोल उदरनिर्वाह शेती याचे वैशिष्ट्य नाही म्हणते. बघा, सखोल उदरनिर्वाह शेती काय असतं, ती फक्त जीवन जगण्यासाठी, उदरनिर्वाह चालण्यासाठी त्याच्यासाठी ती शेती कसल्या जाते. ओके, शेतीचा आकार हा छोटा असतो, शेतीचा विस्तीर्ण आकार बिलकुल नसतो. सी चुकीचा आहे इथे. ओके, आणि सी सी सोबत बघा हे दोन ऑप्शन गेले, हे किंवा तीन किंवा चार. तर चारमध्ये बघा बी आणि डी आहे. बी काय, शेतीला पशुपालन व्यवसाय असतो, तर सलोख म्हणजे ते छोटे शेतकरी असतात त्याला पशुपालन हा व्यवसाय असतो, म्हणजे बी तर योग्य आहे. आणि दर हेक्टरी कमाल उत्पादन म्हणजे कमी जमिनीमध्ये जास्तीत जास्त उत्पादन घेतात, हे पण त्याचं वैशिष्ट्यच आहे. तेव्हा बी आणि डी येणार नाही, फक्त सी हे इथे वैशिष्ट्य नाही. पुढील प्रश्न, भार भारतातील जनगणना वर्ष व मृत्यूदर यांच्या योग्य जोड्या लावा. बघा, मला दोन हजार अकराचा मृत्यूदर माहीत आहे, तो होता सात पॉईंट सात पॉईंट एक होता दोन हजार अकराचा. म्हणजे डीसाठी मला चार हवं, डीसाठी चार असलेलं एकमेव पर्याय आहे पर्याय क्रमांक एक. पुढील प्रश्न बघा, खालीलपैकी कोण कोणता नागरी वस्तीचा आकृतीबंध नाही? बघा, नागरी वस्ती, ओके, त्याच्यात वर्तुळाकृती असतात तर एका रेषाकृती आहे, बुद्धिबळाच्या पटासारखा असतो, परंतु विस्कळीत ही नाही का नागरामध्ये नाही आढळणार तुम्हाला. ओके, तेव्हा योग्य उत्तर होणार पर्याय क्रमांक तीन. पुढील प्रश्न बघा, खालीलपैकी कोणती विधाने महाराष्ट्राच्या बाबतीत दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार बरोबर आहे? लोकसंख्येत महाराष्ट्राचा देशात दुसरा क्रमांक आहे उत्तर प्रदेशनंतर, बरोबर. बी विधान बघा, घनता प्रति चौरस किलोमीटर तीनशे पासष्ट आहे, हे पण योग्य आहे. ठीक आहे, कारण की दोन हजार एकनुसार किती होती तर तीनशे पंधरा आणि दोन हजार अकरानुसार तीनशे पासष्ट, विधान बरोबर आहे. साक्षरता दर ब्याऐंशी पॉईंट एक्क्याण्णव हे पण बरोबर आहे महाराष्ट्रासाठी. लिंग गुणोत्तर नऊशे पंचवीस आहे, तर लिंग गुणोत्तर नऊशे पंचवीस नाही, नऊशे एकोणतीस आहे. ओके, तेव्हा डी चुकीचं ठरतं, म्हणजे हे ऑप्शन हे ऑप्शन गेलं आणि हे पण, पर्याय क्रमांक एक. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणती सिंधू नदीची उपनदी नाही? चिनाब आहे, बियास आहे, रावी आहे. ओके, पुन्हा अजून सतलज आहे, पण सोन नदी ही नाही. पर्याय क्रमांक तीन उत्तर होईल.
योग्य जोड्या लावा. देश आणि राष्ट्रीय उद्याने. बघा, भारतसाठी आहे जिम कॉर्बेट, ओके. आणि मला माहीत आहे यू एस एमध्ये काय ग्रँड कॅनियन, ग्रँड कॅनियन म्हणजे सीसाठी दोन, एकसाठी एक आणि सीसाठी दोन, एकसाठी एक आणि सीसाठी दोन. पर्याय क्रमांक तीन इथं योग्य होईल. म्हणजे इक्वेडोरसाठी गालापागोस आणि ऑस्ट्रेलियासाठी ग्रेट बॅरियर रीफ. तिथेच आपले भूगोलावरचे प्रश्न संपतात मित्र हो. पुढील जसे की पॉलिटी, सायन्स याच्यावरचे पण व्हिडिओ आपण घेऊन येणार आहोत. ठीक आहे, तेव्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओपर्यंत, नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार.